प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. ई डब्ल्यू एस घटकातील विद्यार्थ्यांना दिलासा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना पाठबळ, वैद्यकीय अभ्यासक्रमात ई डब्ल्यू एस विद्यार्थ्यांना संधी. महायुती सरकारने वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमाला जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतला आहे. यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं ते होणार नाही. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यावर जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालयात जमा करतात. त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून पन्नास टक्केच रक्कम प्रवेश यावेळीस घेणे अपेक्षित आहे असा निर्णय शासनाने घेतला आहे. यामुळे प्रवेशाच्या वेळी पन्नास टक्केच रक्कम आता विद्यार्थ्यांना भरण्याची गरज नाही. यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होते तर प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा हा महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतला आहे. या बातमीसह इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.